नमस्कार मैत्रिणी, मी करुणा, Karunas Vlogs या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहूया काही सौंदर्य टिप्स. सौंदर्य टिप्स मी तुम्हाला फक्त आज सांगणार आहे, प्रॅक्टिकल करून सुद्धा दाखवणार आहे, पण नंतरच्या व्हिडिओत. आता मी तुम्हाला फक्त काही छोट्या छोट्याशा टिप्स सांगणार आहे ज्या आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त असतात आणि घरातच अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासून त्या त्या गोष्टी आपण करू शकतो, पण आपल्याला माहीतच नसतं की आपल्याच घरात त्या वस्तू आहेत ज्या आपल्या चेहऱ्याला सुंदर बनवू शकतात. तर चला आता मी एक एक करून तुम्हाला एक एक टिप्स सांगणार आहे आणि त्या घरातील वस्तू कोणत्या आहेत ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, कारण प्रत्येकच स्टेप खूप महत्त्वपूर्ण आहे आणि सगळ्या वस्तू घरच्या घरी असतात, त्याच्यामुळे आपण सहज ह्या स्टेप्स. तर स्टेप नंबर एक, ज्यामध्ये आपण पाहणार जे आपला चेहरा निस्तेज झालेला असतो, काळवंडलेला असतो, त्यासाठी उपाय आहे. अगदी सोपा उपाय आहे. आपण जे चिरंजीचे दाणे तुम्ही सर्वांनी पाहिले असेल, जे आपण प्रसादामध्ये वापरतो, प्रसादाचं पॉकेटच असं एवढं आहे, ते पॉकेट दहा रुपयाचं, ते चिरंजी दाणे आणि आपलं दूध जे आपण चहासाठी वापरतो, चिरंजी दाणे आणि दूध घ्यायचं. बिना तापवलेलं दूध, बिन तापवलेलं नसेल तर तापवलेलं असलं तरी चालतं, पण थंड करून घ्यायचं. दूध आणि चिरंजी दाणे, एक चमचा चिरंजी दाणे आणि त्यात भिजेल इतकं दूध, आपण ते बारा बारा तास भिजत ठेवायचं. बारा तास झाले की ते एक तर वाटून घ्यायचं किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि तो लेप आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती लावायचा आणि वीस मिनिटे ठेवायचा. वीस मिनिटे झाली की मग तो चेहऱ्याचा लेप जो लावला आहे तो धुवून टाकायचा थंड्या पाण्याने, म्हणजे खूप थंडगार पाणी नाही आणि गरमसुद्धा पाणी नाही, नॉर्मल पाण्याने धुवून काढायचं आणि मग तुमचा चेहरा तुम्हाला दिसेल. तुम्ही हा जर चिरंजी दाण्याचा उपाय केला तर तुमचा चेहरा एका हप्त्यामध्ये उजळतो. तुम्ही अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता स्टेप नंबर दोन, चेहऱ्यावरच्या डागासाठी. तर गाजर हिवाळ्यामध्ये असते गाजर, आणि आतासुद्धा मिळते कुठे मार्केटमध्ये. तर गाजर घ्या आणि गाजर असा पाण्यामध्ये वाटून घ्या. त्या गाजरामध्ये गाजरामध्ये पाणी टाकून मिक्सरला बारीक पेस्ट करा. ती बारीक पेस्ट झाली लगदा तो आपल्या चेहऱ्यावरती लावा. चेहऱ्यावरती लावून वीस मिनिट ठेवा आणि सतत केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जे जे काळे छोटे छोटे डाग असतात, जे काळे डाग असतात पडले, वांगाचे डाग असतात, ते पूर्णपणे निघून जाईल आणि चेहरा मुलायम होईल. जो उपाय आहे तो करूया आपण चेहऱ्यावरील सुरकुतीसाठी. तर त्यासाठी अगदी सोपा उपाय आहे. तुमच्या प्रत्येकाच्या घरात गव्हाचा कोंडा असतो. गव्हाचा कोंडा जे आपण चाळणीने कणिक चाळतो त्याच्यावर तो कोंडा होतो जाळा, तो कोंडा घ्यायचा. दोन चमचे कोंडा आणि दोन अंड्याचा पांढरा भाग, अंड्याचा पिवळा भाग नाही, पांढरा भाग, पांढरा भाग घ्यायचा आणि त्यात थोडं एक चमचा सहट टाकायचं. ते सर्व एकत्र मिक्स करायचं आणि त्याचा लेप चेहऱ्यावरती लावायचा आणि वीस मिनिटे ठेवून नंतर चेहरा कोमट पाण्याने, थंड्या नाही, कोमट पाण्याने चेहरा धुवून काढायचा. आणि तुम्ही जो नॉर्मल क्रीम लावता, मॉइश्चरायझर लावता ते लावायचं. बस, इतकं सोपं आहे चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवणं. आणि हा उपाय तुम्ही हप्ताभर करू शकता, एक दिवसाआड एक दिवसाआड असा एक हप्ता करायचा.